नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी बसलेले आहे आमच्या किचन गार्डनमध्ये. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, 5:45चा वेळ आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या किचन गार्डनमधला पालक आणि मेथी जी माझ्या सासूबाईंनी लावलेली आहे, खूप भारी आलेले आहे. आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये दुसरी गोष्ट स्पेशल असणार आहे की तुम्ही ना शोच्या वस्तू खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पाहिल्या असतील, मातीपासून बनवलेल्या, आणखीन लाकडापासून बनवलेल्या, पण आज मी तुम्हाला स्पेशल गोष्टीपासून बनवलेल्या शोच्या वस्तू दाखवणार आहे. तर ना तुम्ही कधी विचार केला आहे का, शेणापासून देखील शोच्या वस्तू बनवल्या जातात, गाईच्या शेणापासून. आज मी तुम्हाला ना गाईच्या शेणापासून बनवलेल्या शोच्या वस्तू दाखवणार आहे. एकच नंबर आहेत, खूप भारी आणि म्हणजे असं ओळखायला येत नाही की त्या गाईच्या शेणापासून वगैरे बनवल्यात काय, म्हणजे काहीतरी एकदम मस्त टॅलेंट आहे आपल्या भारतात. आम्ही ना हॉस्पिटलला गेलो होतो, माझा ना गुडघा दुखतो आहे खूप, तर माझ्या हसबंडनी मला आयुर्वेदिक हॉस्पिटलला नेलेलं होतं. आम्ही कुठंही कोणत्याही कोणतं दुखणं येऊ द्यात, डायरेक्ट आम्ही ॲलोपॅथिक हॉस्पिटलला जात नाहीत. सगळ्यात पहिलं होमिओपॅथिक, आयुर्वेदिक आणि नंतर जातो ॲलोपॅथीला. एकाच दिवसात 3 हॉस्पिटलला मी गेलेले होते आणि जिथे ते आयुर्वेदिक डॉक्टर होते का ते शेणाचे प्रोडक्ट बनवत होते, म्हणजे स्वतःचं त्यांचं स्वतः ते शेणाचे प्रोडक्ट बनवतात, हॉस्पिटलही चालवतात आणि शेणाचे प्रोडक्ट बनवायची ट्रेनिंग देखील देतात. गणपतीच्या मूर्त्या, वेगवेगळे घराचे हारं वगैरे खूप साऱ्या त्या गाईच्या शेणापासून प्रोडक्ट बनवतात. मी तुम्हाला ते दाखवणार आहे, नक्की पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. चला मग. तर तुम्ही पाहू शकता पालक आमच्या दारातला किती भारी आलेला आहे, जो आमच्या किचन गार्डनमधला आहे. आणि हा पालक आम्ही गावरान पालक लावलेला आहे. तर गावरान पालक जो असतो ना, त्याचे जे पानं असतात ना ते खूप छोटे छोटे असतात, तुम्ही पाहू शकता. म्हणजे भाजी खायला आली तरीही त्याचे पानं छोटेच असतात. आणि जो सरकारी हायब्रिड पालक असतो ना त्याचे पत्ते ना थोडे खूप मोठे मोठे असतात, हाता एवढले असतात. ओरिजिनल जो गावरान पालक असतो ना तो या पद्धतीने पालक असतो. आणि हे बी वगैरे आम्ही घरीच तयार केलेलं आहे पालकाचं. आणि तुम्ही पाहू शकता साईडला ना मेथी देखील लावलेली होती, तर मेथी कशी आलेली आहे.
मेथी लावून 15 दिवस झालेले आहेत. 15 दिवसात या पद्धतीने मेथी कोथिंबीर उगून आलेले आहे. तर कोथिंबीर बी ह्यावेळेस खूप भारी आलेले आहे. आणि कोथिंबीरीच्या साईडला नाही का लसण आहे, कांदे लसण लावलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त कोथिंबीर आलेली आहे. झुमके झुमके 15 दिवसात खूप छान वाढून खूप छान उगून कोथिंबीर आले आहे. परत कोथिंबीरी आणि मेथीसोबत थोडासा पालक देखील लावलेला होता. पालक देखील छान आलेला आहे. हा देखील पालक गावरानच पालक आहे. आणि साईडला देखील मेथी टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी एक नंबर आमची मेथी आलेली आहे. आणि सध्याचं वातावरण इतकं भारी झालेलं आहे ना माळव्यासाठी, कारण गेलेल्या महिन्याभरात इतकं धुकं पडायचं, एवढं धुकं पडायचं, ऊनच पडत नव्हतं. आता मस्त ऊन बी पडते, थोडी थंडी आहे आणि वातावरण माळव्यासाठी खूप खूप भारी आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आमचं माळवा आलं आहे. आता मी दाखवते तुम्हाला शेणापासून बनवलेले प्रोडक्ट. तर तुम्ही पाहू शकता हे खूप मस्त प्रोडक्ट बनवलेलं आहे. आता ओळखा बरं तुम्ही काय असेल हे. तर मी अगोदर कन्फ्यूज झाले होते, वरती ठेवलेलं होतं ते सरांनी. तर मी म्हणलं ही कुंडीच बनवली काय की झाड वगैरे लावायला, तर वरती ठेवलेली होती. तर मला वाटलं मातीची बनवली आणि वरतून पेंटिंग केली, तर ते लांबून भारी दिसलं म्हणून मी त्यांना चौकशी केली. तर नंतर आम्हाला कळलं की ते शेणाचे प्रोडक्ट बनवतात. आणि हे जे प्रोडक्ट बनवलं होतं तेही शेणापासूनच बनवलेलं होतं. आता ही वस्तू जी बनवलेली आहे ती सरांच्या भाषेत त्यांना म्हणत होते, सरांच्या भाषेत याला ते फ्रीज म्हणतात. ॲक्च्युली ना आपण फ्रीजमध्ये फळं वगैरे ठेवतो का, तर ते फ्रीजमध्ये फळं ठेवायची गरजच नाही. याच्यामध्ये जर तुम्ही फळं ठेवले तर 5-6 दिवस फळाला काही होत नाही. नॉर्मली आपण वरती फळं ठेवले तर सडतात, खराब होतात आणि फ्रीजमध्ये ठेवले तर खूप जास्त थंड पडतात. पण जसे आहेत तसेच फळं नॉर्मल ठेवायचे असतील तर याच्यामध्ये फळं पूर्ण 6 दिवस बिलकुल व्यवस्थित आणि छान जशी मार्केटमधून आणलेत तसेच राहतात. कारण शेणापासून बनवले आणि थोडं चिकनाई येण्यासाठी थोडीफार ह्याच्यात ना मुलतानी माती वापरले आहे आणि शेण गाईचं वापरलेलं आहे. तर म्हणून जे प्रोडक्ट ठेवताना तुम्ही त्याच्यात एकदम थंड राहतात व्यवस्थित आणि बिलकुल खराब होत नाहीत. आणि त्यांनी पाणी पिण्यासाठीही देखील असे भांडे वगैरे बनवलेत. आणि म्हणजे त्यांनी गाईच्या शेणापासून खूप सारे प्रोडक्ट बनवलेले आहेत आणि ते ऑनलाईन हे प्रोडक्ट विकतात देखील. परत पाठीमागं मी तुम्हाला कृषी प्रदर्शनाला नेलेलं होतं बघा, दाखवलेलं होतं, व्हिडिओ टाकला होता. त्या कृषी प्रदर्शनामध्ये हे सर आलेले होते, त्यावेळेसच आमची भेट झालेली होती. पण हे प्रोडक्ट वगैरे आम्ही पाहिलं नव्हतं, फक्त आयुर्वेदिक त्यांचे हॉस्पिटल वगैरे आहे हे आम्हाला माहीत होतं. म्हणून तिथं भेट झाल्यानंतर आज आम्ही हॉस्पिटलला गेलो, ते बी माझा गुडघा वगैरे दुखत होता म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर माहीत झालं. आणि हे सर स्वतः बनवतात प्रोडक्ट आणि प्रोडक्ट बनवायची ट्रेनिंग वगैरे देतात. म्हणजे आता आपण ना जसं मच्छराची उदबत्ती वगैरे असतं ते देखील ते शेणापासून बनवतात. आणि तुम्ही पाहू शकता मदिना बिलकुल खोल आहे, उखळासारखं आहे आकार आणि त्याच्यात एखाद 2 किलो फळं आरामशीर बसतील इतकं मोठं भांडं आहे.
आता ते डेमोसाठी काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, काहींची विक्री झाली.
हां.
हे असं भिंतीला चिटकवण्यासाठी आहे ना,
अच्छा.
हे शेणापासून बनवलंय.
असं. हा, पूर्ण शेणापासून बनवलेलं.
रेडिएशन फ्री असते हे सगळं.
हे पहिलं तयार करतो आपण, नंतर हे स्टिक वगैरे हे वर्किंग केलेलं आहे नंतर असं.
हां. हां. नंतर. हां, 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 हां.
हा जो गणपती तुम्हाला दाखवला नाही, त्याला वर्किंग केलेलं आहे
हं, हं.
हे असं करा.
थोडंसं. किचन म्हणून तयार केलं होतं असं.
ह्याच आपलं म्हणजे चावीला वगैरे दप्तरला.
कशाला वापर. हा,
लय लाईट वेट आहे पण हे सगळं ना.
मस्त आहे,
हे असं शुभ लाभ तयार केलं.
ऑर्गेनिक.
त्या स्टुलावर ठेवणे तुम्हाला बेस.
हा, ते गणपती बाप्पा छान आहे यार.
इथं नपून ते छान.
हे असं आहे ना, वॉल पीस तयार केलं होतं असं भिंतीला काच लावली समजा आरसा म्हणून पण तुम्ही यूज करू शकता ना.
हां. हां. हां.
आता आता हे आपल्या कल्पनेने जसं ज्याला जसं जसं सुचल तसं तसं करू शकतो असं.
हो, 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 हो. बरोबर आहे ना.
आणि हे आहे ना, हे आपलं फॅब्रिकेटर वाल्याकडून आपण ते त्याचे फ्रेम तयार करून घेतल्या, मग त्याचं एक गौरी थापून मग ते मध्ये कट करायचं, त्याचे असे दोन पीस झाले असं.
हं. हां, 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 हां.
ते फक्त
हे मशीनमध्ये चांगलं मला वाटतं फास्ट होत असेल हे करायला.
त्यामध्ये जे मशीन नाही येत ना असं, मशीनने ज्याला फक्त पॉलिशिंग केली जाते.
हां. हां, हां, हां. अच्छा, फक्त पॉलिशिंग होते.
हा, फक्त पॉलिशिंग केली जाते, याला कलर वगैरे सगळं हातानेच करावं लागतं परत.
नाही, नाही. मेन डिझाईन जरी बनली ना त्याच्यामध्ये मशीनमध्ये पीस तर तयार होत असेल ना?
हा,
का पीस पण हातानेच बनावा लागतो?
नाही, पीस पण हातानेच तयार करावं लागतं, सगळं हाताने.
मग त्याला साचे असतील ना?
हा, ते प्रेस वगैरे करण्यासाठी आहेत.
हां, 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 हां.
हे कारमध्ये अडकवून, फोर व्हीलर मध्ये पुढे अडकवण्यासाठी मिररला.
चांगलं आहे. फक्त फिनिशिंग देण्यासाठी मशीन तेवढीच.
हा हा, आता हे सगळे हँडवर्क आहे, याला मशीनचं काहीच यूज नाही केलेलं आहे, हे सगळं हाताने बनवलेलं आहे. म्हणजे ही गौरीच्या ऐवजी ह्या पंचकोनामध्ये साचा तयार केला, हे आपण तोरण म्हणून
हां. हां. मग हे साचे सगळे असतील ना तुमच्याकडे हे?
आहे,
हां.
आता या प्रोडक्टला तुम्ही नाव काय देता सगळ्या गौरी म्हणजे
हे तोरण म्हणून दरवाजाला गोमय उत्पादन असं नाव दिलेलं. आता हे तोरण आहे असं दरवाजाला हे करण्यासाठी 3 फुटी जवळपास.
गोम.
नाही, मस्त डिझाईन आहे.
याच्यामध्ये एक अर्ध चंद्रकोर आहे, हे एक आहे आणि एक अर्ध चंद्रकोर आहे असं.
आणि हां. हां, हां, हां.
सेल झालं होतं ते.
मग ह्याला रिस्पॉन्स बी चांगला भेटत असेल ना? हां?
हा, रिस्पॉन्स चांगला भेटतो आणि सिटीमध्ये ऑनलाईन पण हे होतं ना समजा.
म्हणजे Amazonला अटॅच केलेलं आहे का तुम्ही का नाही?
नाही, अमेझॉनला नाही, असंच आपलं समजा फेसबुकला याला त्याला बघून लोक ऑर्डर देतात.
हां.
तुमचा अकाउंट आहे फेसबुकला, इन्स्टाला?
हां, हां, हां.
हा, फेसबुकला आहे माझं, पण पर्सनलच आहे असं.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.